करण्यासाठी येणार आहेत. मला सर्वसामान्य नागरिक जनतेला आवाहन करू इच्छितो की उद्या जी इम्तियाज जलील साहेब यांची सभा होणार आहे, आपण जास्तीच्या जास्त संख्येने जमजम हॉटेल समोर काल संध्याकाळी, उद्या संध्याकाळी आपण जमा व्हावे ही मी आपल्याशी विनंती करतो.
तुमचे उमेदवार मैदानात उतरताच राजकीय वर्तुळात खळबळ माजलेली आहे, राजकीय पारा तापलेला आहे, काय सांगा?
सर्वात तर आधी प्रश्न हा असा आहे की MIMच्या कॅन्डिडेटवर, MIMच्या उमेदवारांवर खूप प्रेशर आणला गेला की MIMचे उमेदवार Jalna शहरामध्ये उभा राहू नये म्हणून सगळ्या पार्टीच्या नेत्यांनी, जे बाहुबली आहेत त्यांनी दडपण आणलं, त्यांनी प्रेशर आणलं, परंतु त्यांना न जुमानता सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहोत. तर ठीक आहे, कोणी कितीही ताकद लावू द्या, सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी आहे. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांच्या पाठीशी आहे आणि इम्तियाज जलील साहेब यांना मानणारा वर्ग आहे. तर मला हा पूर्ण अपेक्षा आहे आणि पूर्ण मला असं वाटतं की Jalna शहरातील नागरिक MIM पक्षासोबत उद्या आपल्याला बघायला मिळेल की हजारोच्या संख्येने उद्या इम्तियाज जलील साहेब यांच्या सभेसाठी लोक जमा होतील.